दाखव, फॅनला हात लावून दाखव. फॅनला हात लावून दाखव. मला उलटा टांगाय चाललाय. या पोराला दातच नाही. एवढा मोठा पोरे आले, हे दातच नाही. बघा बघा, हे बघा, याला दातच नाही. आता मी बघा कसा लात मारतो. हा आमचा वेडा क्यू आहे. बघा कसा लात मारतो. त्याला दात नाही. नाकात नुसतं शेबूड शेबूड. आंघोळ पण नाही करत, दात पण नाही घासत, कारण त्याला दातच नाही. बघा असं लात मारतो. ए क्यू
कियू I लात नाही मारायचा हा. हा, लात नाही मारायचा, मारेन मी कियू.
बघा हसल्यावर कसा दिसतो बघा. बिनदाताचा उंदीर. चूच चूच बघा कशी मारते म्हणा. चूच बिनदाताचा उंदीर.
ए
लागतंय ना, लागतंय ना, लागतंय लागतंय कसला एला आहे.
कियू मारेन ना मी.
बघा हा बघा, लवकर बघा, शेंबूर बघा. एवढूसच आहे शेंबडा शिव. सोडणारच ना हात. बघा बघा बघा, ही चूच बघा.
कियू ऐकत नाही तो.
हा बघा आमचा आमचा पाटील उंदीर. तू पण पाड्याचा उंदीर बघा आमचा. हे बघा, बघितला बघितला दात बघा, नीट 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 बघा दात.
अये कियू मारेन ना मी.
बघा कसला उंदीर मारतो. उंदराचा हात लागताना एवढं माहित ना.
इयो मी मारेल हा.
बघा आता आता बेडूक झाला बघा. आई पण मी तुला कुठं बोल- मी तुला बोलताय, मी ह्याच्यात बोलताय, तुला कशाला लागला पाहिजे?
ए जा मामा आला जा.
उंदराचा बेडूक झाला तर मामा.
ए जा.
येऊ दे मग मी काय करू?
ए जा उघड जा.